प्रयागराज येथील महाकुंभातील पवित्र संगम जल नागपूरला आणण्यात आले असून पंधरा आणि सोळा फेब्रुवारी रोजी रेशीमबाग मैदानावर महाकुंभ प्रयाग योग कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात सकाळी साडेनऊ ते रात्री साडेनऊ पर्यंत भाविकांना प्रयाग स्नानाची औपचारिक अनुभूती मिळणार आहे. कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते महाआरती झाली, तर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती लाभली. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक अभय हेटे यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
मॅडम, ऍक्च्युली सांगावं, खरं सांगायचं तर हा ऍक्च्युली याचं श्रेय माझ्या बा वडिलांना जातं. माझ्या वडिलांना खूप असं सारखं वाटत होतं की प्रयागराजला इतके करोडो लोक जातात आहेत, पण ते त्याच्यापेक्षा जास्ती लोकांना जाता येत नाही आणि आपण काय करावं की ज्यांनी आपण हे पाणी त्या लोकांपर्यंत पोहोचवू शकतो, ही त्यांची भावना होती. आणि मग त्यांनी मला एक चॅलेंज दिला असा की तू काय करून दाखवू शकतो, तू खूप टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी म्हणतो, पण ही टेक्नॉलॉजीचा वापर करून तू कसा लोकांपर्यंत हे पोहोचवू शकतो. तर त्यांनी असा आम्हाला एक चॅलेंज म्हणून दिला आणि त्याच्यात आता तुम्ही पाहता की हा सगळा सोहळा त्याच्यामुळे करता आला. त्याचं खरं श्रेय त्या माझ्या वडिलांना आहे. आणि अ, अ, त्यातच अ, आम्ही मग अ, माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटलो, त्यांना सांगितलं की असं असं आमची करायची इच्छा आहे. अ, मुख्यमंत्री साहेबांनी एक मिनिट ऐकलं फक्त आणि म्हणाले की नाही, हा एक खूप छान काम आहे, हे तुम्ही करावंच आणि हे तुम्ही जर अ, अ, नागपूरला अ, केलं आणि आपल्या रेशीमबागेच्या पवित्र मैदानात मैदानात केलं तर याला अजून अ, हे होईल, महत्व येईल, तर तुम्ही इकडेच करा असं मुख्यमंत्री साहेबांनी अ, सांगितलं आम्हाला आणि त्यांच्यामुळे हा सोहळा पार पडू शकला. आम्ही अगदी कॅन कॅननी पाणी आणलंय अ, या- याच्यातनं, महाकुंभ अ, संगम जल ज्याला म्हणतो आपण, तो ते आणलेला आहे. अ, आणि अ, मला असं वाटतं की नागपूरकर खूप छान अ, याचा लाभ घेत आहेत. अ, मला बऱ्याच लोकांनी थांबून मला म्हटलं की अहो, तुमच्यामुळे आम्हाला हे मिळत आहे. आम्ही म्हटलं आमच्यामुळे काही नाही, तिथे आपले सात संत आले आहेत आणि त्या सात संतांच्या मूळ पादुका आहेत. जेव्हा हे आपले संत आहेत आपल्या बरोबर तेव्हा.